सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव रोहित अशोक सातव.
ओके. तालुका, जिल्हा थोडं.
तालुका हवेली, जिल्हा पुणे.
ओके. हे गाव कोणतं आहे?
गाव उरुळी देवाची, सातवमाळा.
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 ओके.
हो.
हे जे ज्वारीचं आपण आता पीक पाहतोय तुमचं, आणि कणीस जर पाहिलं तर साधारण आता जर पाहिलं तर या पुण्याच्या ठिकाणी जर आतापर्यंत मी असं नाही पाहिलं कधी, हा एवढी दाटी आणि त्याची साईज आणि त्याचा प्रत्येक दाणा जर पाहिला बारकाईने तर आज शिरायला मुंगीला सुद्धा जागा नाहीये, एवढी जाडी काय याची जबरदस्त आहे.
हां हां. <laughs> जागा नाहीये.
काय सांगाल सगळे हे पाहता?
ह्या ज्वारीला जी काय मी कमाल आहे ही मानल ती त्या सॉइल चार्जरची जी काय कमाल आहे ही आता तुमच्या समोर रिझल्ट याचा.
हा, अच्छा, बर. हा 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 हा.
ह्याला वेगळं काय मी खत टाकलेलं नाहीये बिलकुलही.
Okay okay okay.
जे काय आहे हा रिझल्ट तुम्हाला समोर दिसतोय तो सॉइल चार्जरचा इथे रिझल्ट आहे.
हा, साधारण हे किती क्षेत्र आहे तुमचं?
हे आहे 1.5 एकरची, 1.5 एकरामध्ये ज्वारी आता माझी ही 1.5 एकरामध्ये.
1.5 एकरामध्ये.
हो.
ओके. विशेष काय याच्यामध्ये तुम्ही जर हाईट पाहिली ज्वारीची तर सगळ्यात महत्वाचं हाईट एकदम युनिफॉर्म आहे सगळीच हाईट.
हाईट हाईट हो बस.
आता बघा ना, साधारण आता हीच बघूया. कोणती सर तुमची काय हाईट असेल?
माझी 5.75 फूट आहे चार्जर.
5.75 फूट. आता बघा सरांनी हातामध्ये हे पकडले बघा.
7 फूट प्लस आहे.
आता हे जर पाहिलं तर साधारण ही उंची बघितली तर 9-10 फुटाच्या आसपास गेली, आरामशीर गेली.
आरामशीर आरामशीर.
आणि त्याचं जर कणीस पाहिलं सर, खाली घ्या त्याला, त्याची जर आपण कणीस पाहिलं बघा, आता क्वालिटी दाखवतो मी दाण्यांची क्वालिटी. आपण खऱ्या अर्थाने जर दाण्यांची क्वालिटी बघितली सर, एकदम एक्सलंट दाण्यांची क्वालिटी बघा. आता हे बघा, याची सुद्धा बघा क्वालिटी एकदम एक्सलंट आहे, बरोबर. तर साधारण हे सगळं जर आपण पाहिलं दाण्यांची क्वालिटी असेल आणि त्याची जर उंची पाहिली असेल सर, काय वाटतं की किती कृषामृत बॅगा तुम्ही ह्याच्यासाठी टाकल्या
मी ह्या 1.5 एकर क्षेत्राला 14 ते 15 कृषी अमृतच्या बॅगा टाकलेल्या होत्या.
टाकलेले आहेत?
हो. आणि जे काय आहे ते पूर्ण पावसावरती आलेली ज्वारी. ह्याला मी विहिरीचा एक माव दिसेल तुम्हाला, कुठं सारा नाही दिसत आहे, कुठं पाट नाहीये.
नाही काहीच नाही. आणि विशेष काय याच्यामध्ये बघा, आता बळी पडल्यात, आता खालून दाखवतो, एकदम पूर्ण बगळी पडल्यात बघा.
हो. हा बेगळलेलं तारीचं रान आहे. आपण काळं रान म्हणतो ना आपण, काळी रान.
आता हे बरं पाहतो बघा, एकदम बगळी पडल्यात, बरोबर.
हो.
तसं पाहायला गेलं तर तुमची जमीन पण एवढी काळी नाहीये, पांढरतोंडी जमीन आहे.
पांढरतोंडी. हो.
म्हणजे पांढरचोंडी जमिनीमध्ये असं जर नंदनवन फुलत असेल ना, असं जर दाना भरत असेल, ती पण अशा क्लायमेटमध्ये जिथं तुमच्याकडे सिटी जवळ आहे.
क्लायमेटमध्ये. हो. नाही नाही, आणि हवामानाचा अंदाजच नाही राहिलेला. आता काल परवा मी न्यूजला ऐकलं की 4-8 दिवसात पावसाचा अंदाज सांगितलाय.
हा हा.
बरोबर.
मग मला सांगा, एवढा तुमच्याकडे मध्ये पण पाऊस होऊन गेला, आतापर्यंत काय होतं, वारा जास्त आलं की तुमचं पूर्ण कडवळ असं झोपून जातं, तो प्रकारच नाही, एकदम ताट आहे, बरोबर आहे की नाही?
हो. झोपून जातात, तो प्रकार झालेला नाही. नाही, ताट आहे ताट. हो.
याचं आता बघा सरांनी हातामध्ये धरलंय, त्याची जर जाडी पाहिली, जाडी बघा काय वाटतंय, किती तुमची बॅगा निघतील या सगळ्या याच्यामध्ये माल?
मला या 1.5 एकरामध्ये 10 ते 12 पोती ज्वारी अपेक्षित आहे धरलेली मी.
साधारण पहिली किती निघायची?
पहिली 6-7 पोत्यांच्या वरती जात होती, कारण कणसांची आपण काय म्हणतो क्वालिटी आणि त्याचं
क्वालिटी.
एवढे दाणे भरत नव्हते.
पोषण, एवढे दाणे भरत नव्हते आणि वैरण एवढ्या हाईटला जात नव्हती. फार फार तर माझ्या खांद्याच्या लेवल आणि त्याच्यानंतर ती कणसं यायची की पक्षी खायची वगैरे वगैरे, त्याच्यानंतर उत्पन्न काय फारसं नव्हतं. पण आता एकंदरीत मी 12 पोती प्लस अपेक्षित ठेवलेलं आहे आणि 12 पोती तर होणार याची मला खात्रीच आहे.
आणि दुसरी गोष्ट आहे ना, 100% तुमच्या कडब्यात वाढ होणार आहे.
कडब्यात वाढ होणार आहे.
काडी आणि काडी बघा ना, काडी काडी जर
हा,
काडी बोटा
पाहिली तर काडी बघा.
काडे.
अंगठ्यापेक्षा जाड काडी आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या घरच्या जनावरांसाठी आहे ना पोषक पोषक चारा पण होणार आहे.
हे घरच्यांसाठी चारा होणार आहे. हा
बरोबर बरोबर.
<laughs> म्हणजे हे पण त्या मागचं आहे कारण, म्हणजे उद्दिष्ट आपलं पूर्ण झालं की.
आहे ना, कारण
मी सगळ्यांनी एक ऑब्झर्वेशन केलं का, आता एवढी थंडी येऊन गेली बरोबर, या थंडीमध्ये सगळ्यात जास्त मवा जास्त पडतो,
हो,
मावा मावा
तुम्ही चिकट जास्त प्रमाणात, तुम्हाला हे पहा, तुमचा आता हे कणीस आहे, याच्या कुठंच मवा हा प्रकारच नाहीये,
चिकट्याचं प्रमाण भरपूर आहे.
हा नाही दिसणार, मावा नाही दिसणार.
नाही, चिकटा आहे ना, चिकटा चिकटा हा विषय कुठं अख्ख्या बघितलं चिकटाच नाहीये कसलाच लांब.
हा चिकट पण नाहीये. बरोबर. तुम्ही एक मागाशी मला सांगत होता सर, ही जी कडवा ज्यावेळेस तुम्ही उपटणार आहे त्यावेळेस तो हार्ड जात होता गेल्या वर्षी.
हा नाही नाही, गेल्या वर्षी हार्ड जात होता. त्याला एक कारण असं होतं की पूर्वज सांगायचे ज्वारी हे पीक असं आहे की ते प्रॉपरली पावसावरतीच अवलंबून पाहिजे.
हा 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 बरोबर बरोबर.
त्याला जर तुम्ही तुमच्या विहिरीचं पाणी पाटाने किंवा ते सारे देत बसला तर ती माती दबून धरती.
ओके.
काळी रानं नंतर नंतर अशी इतकी कडक होतात की ती ज्वारी उपटायला प्रॉब्लेम.
हम्म
आता अर्थात साहजिक त्या सॉइल चार्जेसचा एक इफेक्ट असा आहे की रानं मऊ राहतात आपली,
हम्म एकदम बरोबर. <laughs> बरोबर.
रानं मऊ राहतात. मऊ राहिल्यामुळे त्याचा एक फायदा दुसरा असा आहे की ही ज्वारी आता मला एक महिना जाणार आहे माझा अजून, ह्या ज्वारीला एक महिना अजून
हा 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 हा
बरोबर बरोबर.
टायमिंग आहे याला.
हम्म
एक महिन्याच्या नंतर मला ती उपटताना जो पूर्वी त्रास व्हायचा ना तो आता होणार नाहीये आणि अगदी 100% होणार नाहीये.
हा आणि ते लगेच कळतंय बी, इझी इझी जातंय.
कारण मी आधीमध्ये येत ना, आधीमध्ये मी फिरून 2-4 काट उपटून पाहिलेली आहेत तर ती एकदम प्रॉपरली मोकळी येत होती.
हम्म हम्म
हो, ढेकळं येत नाही त्याला.
देख.
आणि पूर्वी काय व्हायचं की त्याला ढेकळं वगैरे लागून यायचे, त्याच्यामुळे ते मजूर काय करायचं काढताना वाव रान पाहिजे पहिले की बाबा आम्हाला नाही जमणार हे, किंवा मग आम्हाला जर ह्याचा रेट एवढा आहे तर मग आता एवढा द्या, कारण त्याच्यात त्रास होणार आहे.
हम्म हम्म
आणि ऑब्विसली व्हायचाच त्रास त्यांना तो.
बरोबर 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 बरोबर.
आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही पाणी न देता इतकं जबरदस्त आली पाणी.
ही जे पीक आहे ह्याला मी विहिरीचा एक थेंबही पाण्याचा दिलेला नाही.
फक्त पावसाच्या ह्याच्यावरती.
म्हणजे बघा, म्हणजे कृषी अमृत दिलं, पाण्याचा ताण सहन करून पिकाची कार्यक्षमता पण वाढवलेली.
जे काय आहे हे प्रॉपर अख्खं पावसावरती. बरं, ह्या वर्षी पाऊस जेमतेमच झालेला आहे आम्हाला.
बरोबर बरोबर बरोबर.
हो हो.
साधारण SCT जर नसती, सॉइलच्या टेक्नॉलॉजी तुम्ही वापरलीच नसती, तर काय अनुभव आले असता तुम्हाला?
नसती. अनुभव म्हणजे विचित्र अनुभव आहेत, म्हणजे कंटाळा यायचा शेतीचा.
हा, <laughs> म्हणजे नको शेती बाबा.
एक कुठंतरी चांगलं इम्पॅक्ट दाखवून दिला की बाबा, आणि हे मी वापरल्याच्या नंतर अगदी छाती ठोकपणे सांगू शकतो की ह्याचा काय कुठं साईड इफेक्ट नाही आहे.
हा हा
तुम्ही
मी मागच्या वर्षी गहू केला होता, अक्षरशः एवढ्या पंचक्रोशीतनं लोक पाहिले यायची माझा गहू.
हा, का बरं, काय वैशिष्ट्य केलं होतं तुम्ही वेगळं?
ते गहू जी आहे ना बाकीच्या रेग्युलर गव्हाची ओंबीची साईज आणि मी ते सॉइल चार्जर वापरल्याच्या नंतर जी काय गव्हाच्या ओंबीची साईज होती ती अगदी पाहण्यासारखी होती.
हा,
अगदी
कशामुळे, म्हणजे काय वापरलं तुम्ही?
सॉइल चार्जर त्यालाही कृषी अमृतच त्याला 6, 7, 8 बॅगा वापरल्या होत्या मी त्याला.
कृषामृतच्या बॅग किती बॅगा टाकल्या होत्या? आणि माती तर आता पाहिली तर माती तर एकदम पांढर तोंडी, म्हणजे कसंच नाहीये, निकस.
म्हणजे तो एकदम मुरमाड टाईप आहे.
मुरमट टाईप, मुरमट रान ते, पण त्याच्यात ते माझा गहू इतका व्यवस्थित आलता की भरपूर लोकांनी व्हिजिट दिली की बाबा
<laughs>
बरोबर
तुम्ही काय वापरले कुठलं. मी त्यांना सांगून टाकलं बाबा कृषी अमृतच वापरलेले आहे, तुम्ही वापरून पहा. त्याच्यानंतर भरपूर लोकांनी ट्राय केला, त्यांनी मलाही सांगितलं बाबा मी जे सांगितलं होतं ते बेस्ट आहे.
बरोबर बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर. मला असं वाटतं की असा जर दाना असेल आणि एवढी जर त्याची क्वालिटी चांगली असेल तर मार्केटमध्ये गेले गेलेच ते विकलं जाणार आहे.
नाही नाही, त्याच्यात तर काय वादच नाही.
बरोबर. <laughs> बरोबर बरोबर,
आणि आता पण ज्वारी माझी भरपूर लोक पाहायला आलते.
असं आहे ना?
तुम्ही आत्ताही ते एरियात फिरा आणि ज्वारी पहा तुम्ही, ॲज it is तुम्हाला लगेच डोळ्यांनी इफेक्ट दिसेल त्याचा की बाबा ह्याची कणीस, ह्याच्या वैरणीची साईज, ह्याच्या पानांची साईज, इफेक्ट आहे.
हा हा, ओके ओके. म्हणजे साधारण हा जर प्लॉट पाहिला तुमचा, हा तुमची पेरणी आणि पलीकडची साधारण ती जी दिसते ती पेरणी एक सेमच आहे.
हा, ती आत्ता जी आपण पाहिली ती same day same day same day same day.
मग याला काय वापरलं होतं तुम्ही?
याला नाही खतबीत वगैरे काही वापर, काही नाही, काही
काहीच नाही वापरलं. म्हणजे त्याला खत वापरलं तर एवढा बदल, आणि इकडं पाहिलं तर काहीच नाहीये,
डबलचा फरक आहे, काहीच नाहीये, काहीच नाही.
डबल नाही, चार पटी फरक.
चार पट.
हा हा, इकडे बिलकुल खत नाही वापरलेलं.
आणि साधारण पलीकडच्या साईडला जरी पाहिलं तुमच्या तिकडच्या साईडला, तिकडं पण काही नाहीये.
ती पण आपलीच आहे. हो, तिथं पण नाहीये काय, तिथं पण नाही मी ते खत वापरले.
म्हणजे तुम्हाला एवढा बदल ह्या केमिकलमध्ये किंवा काहीच न टाकलेल्याचा तुम्हाला बदल जाणवतोय.
बरोबर.
Thank you.